नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. व्हिडिओची मी सुरुवात करायला असं काही डिसाईड केलं नव्हतं. थोड्या वेळापूर्वीच मी एक लाईव्ह घेतला आणि त्यामध्ये बोटनेक ब्लाऊजबद्दल खूप सारे प्रश्न आणि जसं की मी इंस्टाग्रामला रील्ससुद्धा टाकत असते, तिथेसुद्धा बोटनेक ब्लाऊजबद्दल बरेच प्रश्न असतात. म्हटलं चला त्यावरतीच जरासं बोलूयात आणि पाहता पाहता आपला लाईव्ह इतका रंगला आणि तुमचे सारे प्रश्न, त्यावरती माझी उत्तरं असं करून एक तासासाठी आपण तिथे लाईव्ह घेतला. I hope की तुमचे बरेच डाऊट जे आहेत ते क्लिअर झाले असतील, पण तरीसुद्धा मला वाटत होतं की जो काही मेन टॉपिक आहे तो डिस्कस करायचा राहिला आहे. जसं की जर समोरून डीप गळा असेल म्हणजे सहा साडेसहा असा गळा असेल आणि पाठीमागून जर बोटनेक गळा शिवायचा असेल तर मेजरमेंट्स कसं टाकावं या रिलेटेड बरेच प्रश्न होते, जे की मला तिथे कव्हर करता आलं नाही. म्हटलं चला आता लगेचच मी ते शूट करते. राम पण झोपलेला होता आणि माझ्याकडे भरपूर असा वेळ होता. सो I thought की चला ते शूटच करून ठेवूयात आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूयात. आता हे फक्त मी ओरली तुम्हाला सांगते, प्रॅक्टिकली कसं टाकायचं हे काही दिवसानंतर आपले जे काही व्हिडिओ असतील ते येतील, ज्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टीसुद्धा शिकायला भेटतील. बरं, बोटनेक ब्लाऊजचा एक फायदा म्हणजे शोल्डर अजिबात उतरत नाही आणि जर तुम्हाला क्लासी लुक हवा असेल म्हणजे एकदम असा प्रोफेशनल काहीतरी, तर बोटनेक ब्लाऊज बऱ्याच जणी प्रेफर करतात. त्यामुळे बोटनेक ब्लाऊज ही जणू काय आता शिवणकाममधली गरजच बनलेली आहे. आणि त्यामध्ये जर तुम्हाला परफेक्ट व्हायचं असेल तर काही टिप्स तुम्हाला आता पुढे देते, त्या काळजीपूर्वक ऐका आणि कशा वाटल्या ते सांगा. आत्ता जस्ट आपला लाईव्ह संपला आणि त्यानंतर चहा वगैरे घेऊन जो काही ब्लाऊज मला प्रेस करायचा होता स्लीव जोडण्याआधी तो करून घेतला आहे. पण त्याआधी मला आजच्या लाईव्हमध्ये असं जाणवलं की बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की बोटनेक ब्लाऊजसाठी शोल्डरचं मेजरमेंट किती टाकता याच्यावरती एक डिटेल चार्ट टाका किंवा तुमच्यानुसार तुम्ही किती घेता ते आम्हाला सांगा. तर आता फ्रँकली स्पीकिंग मी एकच गोष्ट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते, अगदी बेसिक असणार आहे पण अगदी इम्पॉर्टंट म्हणायला काही हरकत नाही. ज्यावेळेस क्लायंट तुमच्याकडे येतं आणि त्यांची रिक्वायरमेंट आहे की मला बोटनेक पाठीमागून पाहिजे आणि समोरून जो आहे तो डीप गळा म्हणजे खोलगट गळा पाहिजे आहे, तर त्यावेळेस आपण काय होतो, कन्फ्यूज होतो की मेजरमेंट कसं घेऊ, किती घेऊ. अगदीच तुम्ही जर ट्रेन असाल तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला काही मॅटर करत नाही, पण जर तुम्ही शिवणकामामध्ये नवीन असाल तर ही गोष्ट तुम्हाला खूप डिफिकल्ट वाटते. ज्यावेळेस समोरून बोटनेक पाठीमागून बोटनेक काहीच वाटत नाही, पण पाठीमागून बोटनेक आणि समोरून डीपनेक मग नेमकं मेजरमेंट कसं टाकावं असे बरेच प्रश्न तुम्हाला पडतात. चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. आता एक एक्झाम्पल देते, जसं की शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही सकाळी पाहिलं असेल की ज्यावेळेस तुमच्याकडे क्लायंट येते त्यावेळेस त्याचं पाठीमागचं शोल्डर तुम्हाला मोजायचं आहे. जरी तुम्हाला असं वाटलं की माझ्याकडे चार कस्टमर येऊन गेलेत आणि त्यांचं मेजरमेंट एकसारखंच आहे, मग त्यांच्या सगळ्यांना एकच शोल्डर मी टाकू का, तर ही एकदम रॉंग प्रॅक्टिस आहे. ज्यावेळेस कस्टमर तुमच्याकडे येतं त्यावेळेस जिथपासून तुम्ही बाही जोडता जिथपासून तुम्ही बाही जोडता तिथपासून कस्टमरचं जे काही पाठीमागचं शोल्डर असतं ते तुम्हाला मोजायचं आहे. मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. टेप आणते एक मिनटं.
आता हे पहा, हा टेप आहे, इथपासून आपलं मार्किंग स्टार्ट होते एक इंचापासून तर जे काही आपलं पुढे आहे ते. असा पाठीमागून टेप धरल्यानंतर हा शोल्डरचा जो काही आपला स्लीव जोडण्याचा पॉईंट आहे तिथपासून तर इथपर्यंत तुम्हाला टेप ठेवायचा आणि कस्टमरचं शोल्डर मोजून घ्यायचं आहे, जिथपासून तुम्ही बाही जोडता तिथपासून. आता हे माझं येतं आहे सोळा इंच आणि माझं चेस्टचं मेजरमेंट आहे अडतीस इंच. म्हणजे हे जर माझं सोळा येतं आहे तर मला मेजरमेंटमध्ये त्याच्या हाफ टाकायचं. सोळा इंचाचा हाफ किती होणार? आठ इंच. म्हणून मी माझं मार्किंग करताना काय करणार, आठ इंचाचा शोल्डर टाकणार आणि त्याच्यानंतर जेवढी मला शोल्डर पट्टी हवी आहे, आता मला तयार शोल्डर पट्टी अडीचची हवी आहे, म्हणून मी मार्किंग करताना शोल्डर पट पट्टीवरती अडीच अधिक अर्धा, अर्धा कशासाठी, बाही जोडण्यासाठी, म्हणजे पूर्ण जे काही शोल्डर पट्टी असणार आहे मी ठेवणार आहे तेवढी मी तीन इंच ठेवणार आहे आणि उरलेला जो काही गळा असेल तो माझा बोटनेक गळा असेल, मी त्याच्यासाठी बोटनेक आकार काढून तो कट करून घेईल. शोल्डर पट्टी आणि हाफ इंच बाही जोडण्यासाठीचं मार्जिन म्हणजे ते झालं आपलं पाठीमागचं शोल्डरचं. आता I hope की तुम्ही काही कन्फ्यूज नसाल, मी व्यवस्थित सांगते. हा झाला पाठीमागचं शोल्डरचं मेजरमेंट. आता येऊयात आपण डीप नेककडे. मी तुम्हाला एकच फॉर्म्युला सांगितला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, जेवढं तुम्ही पाठीमागचं शोल्डर टाकले त्याच्यापेक्षा एक इंचाने डीप नेकमध्ये वजा करायचं. आता पाठीमागचं मी आठ घेतले तर समोरचं शोल्डर घेताना मी सात इंचाचं घेणार. आता सात इंचाचं शोल्डर घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गळा रुंदी किती ठेवावी असे तुम्ही विचाराल. पाठीमागचं शोल्डर पट्टीसाठी मी किती ठेवले, तीन इंच, इजंट it? तीन इंच ठेवले म्हणजे समोर पण मला किती ठेवावं लागणार, तीन इंच, आणि जो काही उरेल तो तुमचा संपूर्ण गळा असणार आहे. इथं बेसिक थिंग खूप सोपं आहे. जेवढी तुम्ही शोल्डर पट्टी तुम्हाला ठेवायची त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळून शोल्डर पट्टी ठेवा आणि उरलेला सगळा गळा कट करून टाका. कुठेही कसलाही प्रॉब्लेम येत नाही आणि सगळ्या मापासाठी हा हाच फॉर्म्युला आहे. एखाद्या क्लायंटला फक्त दोनची शोल्डर पट्टी हवी आहे तर तुम्ही किती ठेवणार, अडीचची, अर्धा इंच बाही जोडण्यासाठी आणि दोन इंच तयारची शोल्डर पट्टी. I hope की मला व्यवस्थित तुम्हाला सांगता येत असेल आणि तुम्हालाही समजत असेल. जर काही डाऊट असेल तर मला नक्की सांगा. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आपण पाहूयात. मी तुम्हाला हे सांगत होते की ज्यावेळेस आपण चेस्टचं मेजरमेंट पाहतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस कस्टमरचे शोल्डर एकसारखे असतील असं नाही. माझा हा जर तुम्ही पॅसेज पाहिला तर खूप जास्त ब्रॉड आहे, म्हणून माझं हे सोळा इंच येते, म्हणून मला आठ इंच घ्यावं लागेल. नेक्स्ट क्लायंटमध्ये अशी पण होऊ शकतं की समोरच्याची चेस्ट अडोतीस इंच आहे पण शोल्डर खूप कमी आहे किंवा असं म्हणजे असं जर मोजलं तर त्यांचं चौदा येईल, इजंट it? चौदा, पंधरा आणि सोळा म्हणजे दोन इंचाचा जवळजवळ फरक पडतोय. आता प्रत्येक कस्टमर एकसारखा तर नाही, काहींचं हे अगदी रुंद असेल, काहींचं नसेल, काहींचं माझ्यापेक्षाही रुंद असेल ज्यांना की साडेआठचा शोल्डर टाकावं लागेल. त्यामुळे ज्यावेळेस क्लायंट तुमच्याकडे येते त्यांचं शोल्डरचं मेजरमेंट घ्या आणि त्याच्या अर्ध टाका आणि त्यावेळेसच मग कटिंगला सुरुवात करा. अगदी तुम्ही चार्ट फॉलो करायला गेले तर त्याचा काही फायदा होणार नाही. मी जर अडतीससाठी रँडम असं दिलं की चला अडतीससाठी आठचं शोल्डर टाका, आणि एखादं क्लायंट आलं, त्याचं चौदाचं शोल्डर आहे, त्याला सातचं पाठीमागे टाकावं लागेल ना त्याच्या हाफ. त्याला आठचं टाकलं तर खूप मोठं होईल, त्यांना नाही व्यवस्थित परफेक्ट बसणार किंवा फिटिंग वगैरे व्यवस्थित दिसणार नाही. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे चार्ट द्या, चार्ट द्या असं मला तरी वाटत नाही की हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी एक रँडम चार्ट देऊ शकते, ज्याचे की बेसिक म्हणजे तुम्ही याच्या पद्धतीने घेऊ शकता, पण सेम ही पद्धत फॉलो करा असं मी अजिबात म्हणणार नाही. त्यामुळे प्रत्येक ह्युमन बिंग डिफरंट आहे, प्रत्येकाचे मेजरमेंट्स वेगळे आहे. जेवढ्या गोष्टी आपण टेक्निकली फॉलो करायला जातो ना तितक्याच त्या रॉंग होत चालतात. त्यामुळे काही गोष्टी व्हिजनद्वारे म्हणजे डोळ्याने ज्या तुम्ही पाहता की नाही यांचा बांधा रुंद आहे तर यांचं शोल्डर जास्त असेल, मेजरमेंट घेऊया, त्यानुसार टाकूयात. It is a perfect practice. So ह्या प्रॅक्टिस फॉलो करा, याने नक्कीच ब्लाऊज परफेक्ट बसतं. मला असं वाटतं मुंड्यासाठी तुम्ही चार्ट घ्या, शोल्डरसाठी चार्ट घ्या, गळारुंदीसाठी चार्ट घ्या. आणि आजच्या लाईव्हमध्ये हे पण लक्षात आलं की चाळीस बेचाळीस पन्नासपर्यंत अगदी चेस्टचं मेजरमेंट असेल तर आपण घाबरतो, गळा उतरतो वगैरे, तर काहीच होत नाही. छत्तीस ते अडतीसपर्यंत सव्वा दोनचीच गळा रुंदी ठेवा. गळा रुंदी जर तुम्ही जास्त घेतली, आता गळा रुंदी टाकताना मी अडीचची टाकली, ज्यावेळेस मी पायपिंग करते किंवा कपडा उलटून घेते त्यावेळेस पण ते पाव इंच मार्जिन वाढते ना, म्हणजे म्हणजे माझी गळा रुंदी पावणे तीन इंचाची होती, त्याच्यामुळे ते शोल्डर उतरतात. त्यामुळे सव्वा दोनचे टाका, म्हणजे तयार अडीचची होईल. इजंट it perfect बसतं एकदम, काही प्रॉब्लेम येत नाही. अजिबात घाबरू नका. कुठे काय काय होणार आहे, फार तर फार चुकेल, एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तिसऱ्या वेळेस आपल्या ते लक्षात येतच. त्यामुळे प्रॅक्टिस करा. जेवढी प्रॅक्टिस करताल, जेवढे कस्टमर हँडल करतात, नवीन नवीन कस्टमरचे मेजरमेंट शिवताल, त्यावेळेस आपल्याला एक्सपिरियन्स छान येतो आणि ब्लाऊज पण परफेक्ट बसतात. चला, ही एक छोटीशी टीप मला तुम्हाला द्यायची होती आजच्या लाईव्हमध्ये, माझ्या लक्षात आलं, त्यामुळे हे क्लिअर करणं खूप गरजेचं होतं. तसं तर मी चार्ट अपलोड करेलच. ओके, बरं, आता पाच ते सहा मिनिटाच्या क्लिपमध्ये तुम्ही जे काही ऐकलं त्यामध्ये जर तुमचे अजून काही डाऊट्स असतील तर ते मला कमेंट करा. त्यावरती आपण लवकरच एक नवीन व्हिडिओ किंवा येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते तुमचे प्रश्न मी नक्कीच कव्हर करेल. बरं, आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगत होते की बोटनेक ब्लाऊजमुळे प्रोफेशनल आणि क्लासी लुक येतो, शिवाय शोल्डरसुद्धा उतरत नाही. गळारुंदी कितीही असली तरी शोल्डर उतरण्याची भीती नाही. त्यामुळे हा एक प्लस पॉईंट आहे की तुम्ही कस्टमरला बोटनेक ब्लाऊज सांगू शकता. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे बोटनेक ब्लाऊजची शिलाईसुद्धा जास्त असते, कारण की ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा त्या पद्धतीने करावं लागतं, कॅनव्हाससुद्धा यूज करावं लागतं. आता मी जर स्लीव्ज किंवा पाठीमागे बोटनेक ब्लाऊजची काही डिझाईन केली किंवा फ्रंट नेकलासुद्धा केली तर पाचशे, साडेपाचशे, सहाशेपर्यंत त्या ब्लाऊजची शिलाई जाते. त्यामुळे तो एक तुमच्यासाठी प्लस पॉईंट असू शकतो. त्यामुळे परफेक्ट असा बोटनेक ब्लाऊज कसा स्टिच करायचा किंवा कटिंग स्टिचिंग कसं करायचं हे सर्व तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. आता थोडंसं थेरॉटिकल नॉलेज जे काही माझ्याकडे होतं आणि जे मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल अशा सर्व गोष्टी मी तिथे सांगितल्यात. आता वळूयात आपल्या रुटीनकडे. बराच वेळ लाईव्ह झाला, म्हणजे जवळजवळ एक तास मी लाईव्हमध्ये होते. त्यानंतर जो काही मी ब्लाऊज शिवत होते तो त्या वेळेमध्ये झाला असता, पण लाईव्ह असल्यामुळे कसं कमेंटकडे पण लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे ब्लाऊजचं काम थोडंसं मागं राहिलं होतं. राम पण झोपलेला होता, त्यामुळे जी काही क्लिप तुम्ही पाहिली ती पण शूट झाली आणि त्यानंतर आता मी परत माझ्या कामाला लागली आहे. स्टिचिंगचं काम पण चालू आहे, राम पण झोपलेला आहे आणि या वेळेमध्ये चहा घ्यायचा याचा आनंद काहीतरी वेगळाच आहे. राम जर जागा असलेत ना या गोष्टींचा मला काही आनंद घेता येत नाही. तो सुद्धा चहा मागतो, त्यामुळे तो झोपलाय तोपर्यंतच हे काम माझं झालं पाहिजे. काय केली तुझी जुगाई केली?
येतो बरा. मम्मा फोटो काढी ती. फोटो नाही काढायचा, मग काय करायचं? डोसा खायची? डोसा, ज्यूस, ज्यूस प्यायची. घे चल तू ही चावमेव घे, धर तू ही चावमेव. हां चावमेव घालून दाखव मला कशी दिसती. घालून दाखव ना मला कसं दिसतंय. अरे हां चावमेव नाही घालून दाखवणार? थांबा. हां बरं काय दाखव पटकन, पटकन दाखव. दाखवा. हां छान ग बाळा छान. जर चावमेव घालून दाखव मला कसं दिसतंय तू. पिल्लू चावमेव घालून दाखवून कसं दिसतंय. वा छान ग बाळा छान. ओ <laughs> छान ग बाळा छान. नाटकं केली लई? कोणी केली नाटकं? हो माझ्या बालाने केली. बस का? छान छान नाही वाटत? थांब मी करते छान छान. हां आपला आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवते. कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye and take care.